आज आपण करतोय मेथीचे पराठे. मेथीची कोवळी पानं स्वच्छ धुवून घेतलेत. एक मोठा चमचा दही घेतलाय. मीठ, गरम मसाला, चाट मसाला, धणे पावडर, हळद, बारीक चिरलेली मिरची, एक छोटा चमचा बेसन, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण हे सगळं साहित्य मी रेडी करून ठेवलं आहे. तर प्रथम आपण काय करणार आहोत, तर परातीमध्ये पीठ चाळून घेणार आहोत. तुम्ही असंच घेतलात तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये मग आपण एक एक गोष्ट ॲड करत जाणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पराठे म्हटले की याच्यात स्टफिंगसाठी तुम्ही बटाटा किंवा चीज किंवा पनीर अशा पण गोष्टी ॲड करू शकता. मी सिम्पल पद्धतीने बनवलं आहे. आणि जिरा पावडर नव्हती म्हणून तव्यावर थोडी भाजून त्याची मी पावडर बनवली. त्याच्यानंतर थोडासा ओवा घेतला आहे <clears throat> आणि तो मी त्याच्यामध्ये हातावर चोळून तो ॲड केला आहे. आता आपण टाकणार आहोत थोडंसं एक चमचा त्याच्यामध्ये तेल. होतं काय की रोज तेच तेच पोळी भाजी खाऊन मुलं कंटाळतात, त्यामुळे मग अशा पद्धतीने पण तुम्ही मुलांना कधीतरी एक वेगळा ट्विस्ट म्हणून देऊ शकता. तर आपण चला ॲड करूया आपले बाकीचे इन्ग्रेडियंट्स. तर सर्वप्रथम जे मसाले आहेत ते मी ह्याच्यात ॲड करते. आणि कोथिंबीर बारीक मी ह्याच्यात ऑलरेडी चिरून टाकले, हवं तर तुम्ही पांढरे तीळ पण टाकू शकता. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला थोडं थोडं पाणी बेताने वापरून मस्तपैकी चपातीचं पीठ मळतो तशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि मग त्याला एक 15 ते 20 मिनटं तसंच राहू दे आणि छान मस्तपैकी पोळ्या करायच्या आहेत. सोबत तुम्ही दही, टोमॅटो केचप देऊ शकता. सध्या दोजींला खोकला झाला होता, त्यामुळे मी तिला घरगुतीच चटणी बनवून दिली होती. नारळ अवेलेबल नव्हता म्हणून मग मी त्याच्यामध्ये तव्यावर चपाती झाल्यानंतर टॉमॅटो, अर्धी मिरची, त्याच्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे अशी ते तव्यावर थोडीशी फ्राय केली आणि त्याची चटणी बनवली. दोजींला हे पराठे फार आवडले. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की.